जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
खासदार विनायक राऊत यांचा वाढदिवस यावेळी Sindhudurg तील सर्व मंदिरांमध्ये विजय संकल्प अभिषेक करून साजरा केला जाणार आहे. विनायक राऊत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध उपक्रम राबवत असताना हा वाढदिवस खासदार विनायक राऊत यांना पुन्हा एकदा खासदार करण्याचा निर्धार करणारा असणार असल्याची माहिती आमदार वैभव नाईक, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत आणि युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिली. यावेळी तालुका प्रमुख शैलेश भोगळे, युवासेना उपतालुका प्रमुख आचरेकर आदी उपस्थित होते.
रत्नागिरी Sindhudurg लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय खासदार विनायक राऊत यांचा उद्या महाविकास आघाडीच्या वतीने Sindhudurg जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने वेगवेगळ्या मंदिरामध्ये अभिषेक या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक उपक्रम, रक्तदान असून देत, खाऊ वाटप असून देत, महिलांच्या बैठणी स्पर्धा असून देत किंवा अनेक लोकांचा सन्मान असू देत, या उपक्रमाद्वारे आम्ही साजरा करणार आहोत. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा एक स्नेह मेळावा आम्ही उद्या म्हणजे त्या ठिकाणी राऊत साहेब उद्या सगळ्या इथल्या जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व सदस्यांना व प्रमुख पदाधिकाऱ्यांना सहा ते नऊ वाजेपर्यंत ओरस येथील कार्यालय हॉल येथे भेटणार आहेत आणि निश्चितपणे आपल्यामार्फत महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन आपल्यामार्फत आम्ही जिल्हाप्रमुख संदेशजी पारकर, सतीश सावंत, सुशांत नाईक आणि आमच्या वतीने सगळ्यांना करत आहोत आणि आपणही या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं, स्नेह मेळावा.
खासदार साहेबांचा उद्या पंधरा मार्चला वाढदिवस आहे. रत्नागिरी Sindhudurg चे खासदार म्हणून लोकप्रिय म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि उद्या त्यांचा वाढदिवस होत असून महाविकास आघाडीच्या वतीने ज्या ज्या गावामध्ये गणपतीची मंदिरे असतील, शिवशंकराची मंदिरे असतील, त्या ठिकाणी विजयी संकल्प अभिषेक त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सकाळी नऊ ते अकरामध्ये काही पंचायत समितीच्या भागामध्ये, काही गावामध्ये त्या ठिकाणी त्यांचा विजयी संकल्प अभिषेक केला जाईल आणि संध्याकाळी सहा वाजता ओरसला ते त्या ठिकाणी अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ते स्वीकारणार आहेत. जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना जे ज्या ठिकाणी त्यांचे हितचिंतक असतील, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, त्यांनी त्या ठिकाणी कराळे हॉल ओरस येथे त्यांना अभिष्ट चिंतनासाठी त्या ठिकाणी हज हजर राहावं.
सात सात ते नऊ ना?
किती? हां, सहा ते नऊ वाजेपर्यंत. आणि म्हणून उद्या हा वाढदिवस खासदार साहेबांना उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामीण भागातील सर्वांची दैवतं निश्चित त्याचे आशीर्वादसुद्धा खासदार साहेबांना मिळावेत किंवा खासदार साहेब हे सर्वसामान्यामध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व, जनसंपर्क दांडगा असलेलं व्यक्तिमत्व, अशा व्यक्तीचा उद्या वाढदिवस सर्वसामान्य लोक या ठिकाणी कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या वतीने विजयी संकल्प अभिषेक म्हणून तो साजरा करणार आहे. संध्याकाळच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी कराळे हॉल ओरस येथे सात ते नऊमध्ये हजर राहावं आणि विशेषतः पत्रकारांना पण या ठिकाणी आम्ही निमंत्रित करतो आहे, त्यांनी हजर राहावं आणि सन्माननीय खासदार साहेबांना या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि त्यांच्या भविष्याच्या भावी वाटचालीला आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.